नमस्कार, Tasty Uma Recipe तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण झणझणीत अंडा मसाला कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. अगदी ढाब्यावर आणि रेस्टॉरंटमध्ये जसा अंडा मसाला मिळतो अगदी तसाच अगदी मोजक्या सामानात घरच्या घरी कसा बनवायचा ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून दाखवणार आहे. अगदी चमचमीत, झटपट आणि मसालेदार असा सुकी अंड्याची भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी लास्टपर्यंत नक्की बघा. अंडा मसाला बनवण्यासाठी मी येथे पाच अंडी उकडून त्याची वरची साल काढून अशा मधून फोडे करून घेतलेले आहेत. तर अंडा मसाला बनवण्यासाठी लागणारे साहित्य, एक मोठा आकाराचा टोमॅटो मी बारीक असं उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये टोमॅटो हा कट करून घेऊ शकता. एक बारीक चिरलेला कांदा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि पाव वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं ऐवजी तुम्ही सुक्कं खोबरं देखील घेऊ शकता. आणि टोमॅटो तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कट करून घेऊ शकता, कारण की आपल्याला टोमॅटो, लसूण, अद्रक आणि ओलं खोबरं हे आपल्याला बारीक असं मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटो कट करून घेतलेला ते टाकला. त्यासोबत आपण यामध्ये लसूण, अद्रक आणि खोबरं देखील यामध्ये टाकून आपण बारीक असं हे वाटून घेणार आहे. तर गरज पडली तर यामध्ये आपण दोन चमचा इतका पाणी टाकून हे बारीक असं वाटून घेणार आहे. तर हे पहा, आपल्याला हवं तसं हे बारीक वाटलेले नाही, त्यामुळे यामध्ये मी दोन चमचा इतका भर पाणी टाकून हे बारीक असं वाटून घेते. फार जास्त यामध्ये पाणी हे नाही टाकायचं, फक्त एक किंवा दोन चमचा पाणी टाकून अशी त्याची पेस्ट हे बनवून घ्यायची आहे. आता आपण फोडणी देऊया. तर त्यासाठी कढईमध्ये मी दोन चमचा इतका तेल यामध्ये टाकले. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तेल टाकावे आणि तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण यामध्ये काही मसाले यामध्ये आपण ॲड करणार आहे. तेल आता चांगलं तापलेलं आहे, तर यामध्ये लगेचच आपल्याला एक चमचा जिरे टाकायचा आहे आणि जिरे हे तेलामध्ये छान असे फुलून द्यायचं. त्यानंतरच आपल्याला यामध्ये आपण मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला, बारीक चिरून घेतलेला ते या तेलामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि हे आपल्याला फक्त गोल्डन रंग होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. फार जास्त याचा रंग डार्कसुद्धा आपल्याला करायचा नाही, कांदा हा करपून द्यायचा नाही, फक्त तांबूस रंग होईपर्यंत कांदा आपल्याला भाजायचा आहे. अजून आपण यामध्ये मसाला ॲड करणार असल्यामुळे कांदा आपण फार जास्त ही भाजत नाही. तर हे पहा, थोडासा कांद्याचा रंग हा डार्क झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घेतलेली प्युरी यामध्ये आपल्याला पूर्ण टाकायची आहे. थोडंसुद्धा आपल्याला शिल्लक ठेवायचं नाही. हे पूर्ण टाकल्यानंतर आपण कांद्याबरोबर हे परतून घेणार आहे. हे आपल्याला हाय हीटवर तर हे आपल्याला दोन मिनटं छान असं तेलामध्ये हे परतून घ्यायचं आहे. या मसाल्याला आपण बनवून घेतलेल्या या पेस्टला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. खोबरं, अद्रक आणि लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत हे आपण छान असं परतून घेणार आहे. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे पहा, ह्याला तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण का काही कोरडे मसाले ॲड करूयात. पाव चमचा हळद आणि दोन चमचा मी येथे काळा तिखट टाकत आहे. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी येथे फार जास्त मसाले वापरत नाही, कारण की मी घरगुती साठवणीचा मसाला यामध्ये टाकलेला असल्यामुळे दुसऱ्या मसाल्यांची काही गरज लागत नाही. तर तुम्ही काळा तिखटाच्या ऐवजी जर लाल तिखट, लाल मिरची पावडर यामध्ये टाकत असाल तर यामध्ये तुम्ही धने जिरे पूड एक चमचा, गरम मसाला एक चमचा आणि बरेच काही मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता काळा तिखट हळद टाकल्यानंतर आपल्याला हे चांगले शिजवून घ्यायचं असल्यामुळे मी यामध्ये दोन चमचा इतका पाणी टाकून हे छान असं शिजवून घेते आहे. या मसाल्यांबरोबर आपण तिखट हे शिजवून घेणार आहे. तिखट हा मसाल्यांमध्ये पाणी टाकून शिजवल्याने भाजीची चव दुपटीने वाढते. तर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून आपण हे मिक्स करून आपण यामध्ये आपण उकडून घेतलेले बारीक कट करून घेतलेले अंडी यामध्ये टाकून आपण या ग्रेव्हीबरोबर आपण छान असं मिक्स करून घेऊया. तर अर्धा मिनिट आपण या ग्रेव्हीबरोबर अंडी छान असं परतून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण पाणी टाकणार आहे. तर यामध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. हे पहा, गरम पाणी मी येथे एक वाटी टाकलेले आहे. तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या हिशोबाप्रमाणे घट्ट पातळ ठेवू शकता. तुम्हाला कितपत रस्सा हा सैलसर हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. पण पाणी हे आपल्याला यामध्ये गरमच टाकायचं आहे, थंड पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही. मोठ्या आचेवर याला आपण छान अशी उकळी काढून घेणार आहे. तर तर अंड्याची भाजीला अशी उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला ताट झाकून घ्यायचं आहे. मंद आचेवर दोन ते अडीच मिनिटे हे मसाल्यांबरोबर आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. दोन ते अडीच मिनिटांनंतर याच्यावरचा आपल्याला ताट हे काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, अंडी छान अशी या ग्रेव्हीबरोबर या मसाल्यांबरोबर शिजलेली आहे. तर हे आपण अजून एकदा चांगलं असं फिरवून घेऊया. याचा इथे अतिशय छान असा सुगंध देखील सुटलेला आहे. तर येथे अंड्याची टेस्टी रेसिपी झटपट कमी वेळेत घरगुती साहित्यामध्ये बनवून तयार झालेली आहे. तर आपण आता लगेचच गॅस बंद करूयात आणि सर्व करूयात. याचं टेक्स्चरसुद्धा तुम्ही पाहू शकता. अगदी ढाब्यावर रेस्टॉरंटमध्ये जसा अंडा मसाला मिळतो ना, याचा टेक्स्चर तसाच या भाजीला आलेला आहे.
तुम्ही हे रोटी, नान, चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर खाऊ शकता. खूपच टेस्टी अशी भाजी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते कमेंटद्वारे कळवा. सोबतच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.